नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 8 ऑक्टोबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 48 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3250 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 7 क्विंटल. कमीत कमी दर आले 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2550 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 27,300 नग. कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 600 रुपये, सरासरी दर आलेत 550 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 14 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 5000 नग. कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1000 रुपये, सरासरी दर आलेत 800 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 26,700 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 800 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 16 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 5535 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आलेत 5855 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 7552 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 60 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 27 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,39,770 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 850 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 44,900 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 300 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7000 रुपये, सरासरी दर आले 6250 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 999 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3400 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये.
बाजार समिती कामठी, आवक आलेली 7 क्विंटल, कमीत कमी दर आलेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 6500 रुपये, सरासरी दर आलेत 6000 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आलेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 7000 रुपये, सरासरी दर आलेत 5884 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 2050 नग, कमीत कमी दर आलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1400 रुपये, सरासरी दर आलेत 1200 रुपये. धन्यवाद.